नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी चैतन्य पोळ आणि स्वागत आहे तुमचे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे काही महिलांचा 1500 रुपयांचा हप्ता हा बंद झालेला आहे. तर त्यामध्ये अर्जांची छाननी सुरू आहे. तर बघूयात मग त्यामध्ये कशा कशाची छाननी सुरू आहे. तर सर्वप्रथम लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या छाननीकरिता मार्गदर्शक सूचना दिनांक 1/8/2025 रोजी माननीय सचिव महोदय, महिला व बालविकास मंत्रालय यांच्या ऑनलाईन बैठकीतील सूचनेनुसार पहिली सूचना आहे, नारी शक्ती दूत ॲपवर लाभार्थ्यांचे वय हे दिनांक 1/7/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसेल तर त्या लाभार्थ्यास अपात्र करावे. दुसरी सूचना आहे, वेब पोर्टलवर लाभार्थ्यांचे वय हे 30/9/2024 रोजी 21 वर्ष पूर्ण नसल्यास त्या लाभार्थ्यास अपात्र करावे. नंबर 3ची सूचना आहे, लाभार्थ्यांचे वय दिनांक 1/8/2025 रोजी 65पेक्षा जास्त असेल तर त्या लाभार्थ्यांना अपात्र करावे. 4 नंबरची सूचना आहे, लाभार्थ्यांच्या वयाची तपासणी करतेवेळेस त्यांचे आधार कार्ड व्यतिरिक्त जे कागदपत्र अपलोड केले होते ते तपासूनच वयाची खात्री करावी. वयाचा पुरावा तपासताना केवळ आधार तपासू नये, तसेच आधार कार्डवर इतर कागदपत्रावर जन्मतारखेत बदल आढळल्यास लाभार्थ्यास अपात्र करावे. नंबर 5, कुटुंबात एक राशन कार्ड म्हणजे एक कुटुंब दोनपेक्षा जास्त लाभार्थींच्या तपासणीमध्ये लाभार्थ्यांचे रेशन कार्ड तपासावे व त्यातील किती महिला या योजनेचा लाभ घेतायत हे ते तपासावे. शासन निर्णयामुळे एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे असे नमूद आहे. माननीय सचिव यांच्या ऑनलाईन बैठकी सूचनेनुसार एक कुटुंबात एक विवाहित आणि अविवाहित महिलेपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांनाच विचारून पात्र किंवा अपात्र ठरवावे. लाभार्थ्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ चालू केल्यानंतर रेशन कार्डमध्ये बदल केलेले असल्यास जुने रेशन कार्डप्रमाणे कुटुंबातील महिलांची संख्या ग्राह्य पकडावी. नंबर 6, कुटुंबात दोन विवाहित महिला जर योजनेचा लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही अपात्र आहे.
उदाहरणार्थ, जर कुटुंबातील एक सासू आणि सून अथवा दोन किंवा दोनपेक्षा जावा जर लाभ घेत असतील तर त्यातील एक महिला ही पात्र ठरेल व इतर महिला ह्या अपात्र ठरतील. 2, कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर त्या एक बहीण ही अपात्र आहे. कुटुंबात दोन व्यक्ती जर लाभ घेत असतील तर त्यामध्ये एकच बहीण ही अपात्र आहे. नंबर 7 आहे, लाभार्थी व्यक्ती ही परप्रांतीय असेल तर त्यांना देखील वरीलप्रमाणे निकष लागू राहतील. नंबर 8, लाभार्थी जर स्थलांतरित असेल तर स्थलांतरित ठिकाणावरील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून घ्यावी. स्थलांतरित ठिकाणी जर लाभार्थी बद्दल कोणतीही माहिती एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांना अवगत झाली नसली तर लाभार्थ्यास अपात्र करावे. लाडक्या बहिणींनो, ह्या होत्या अपात्र म्हणजे अर्जांची छाननीच्या सूचना. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा व अशाच माहितीसाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.